प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी mahayuti प्रभावशाली उमेदवारांच्या शोधात या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला like, share आणि चॅनलला subcribe करण्यास विसरू नका. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळं येणाऱ्या 4-5 महिन्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. या निवडणुकांची तयारी महायुतीकडून जोरदारपणे सुरू आहे, परंतु दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये सध्या एवढी उत्सुकता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत दिसून येत नाही. महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, अजित पवारांचा राष्ट्रवादी congress पक्ष आणि eknath shinde यांची shivsena या तिन्ही पक्षांकडून स्थानिक पातळीवरती आपला प्रभाव वाढवण्यासाठी जोरदारपणे प्रयत्न केले जात आहेत. भारतीय जनता पक्षाने स्थानिक पातळीवरती म्हणजेच जिल्हा, तालुका, त्याचबरोबर गाव पातळीवरती आपली पक्ष संघटना कशी मजबूत होईल या दिशेने त्यांनी प्रयत्न चालवलेले आहेत. त्याचबरोबर नव्या नियुक्त्या संघटनेमध्ये भारतीय जनता पक्ष करत आहे. त्यामुळे एक प्रकारे नव्या कार्यकर्त्यांना पक्ष संघटनेत महत्त्वाच्या पदांवरती काम करण्याची संधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी मिळणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि एकंदरीत संघटनेमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. तर दुसऱ्या बाजूला ajit pawar यांच्या राष्ट्रवादी congress पक्षाकडून जिल्ह्यातील, त्याचबरोबर तालुक्यातील आणि सहकार क्षेत्रामध्ये प्रभावशाली जी नेते मंडळी आहेत, ज्यांच्याकडे स्वतःचा असा मतदार वर्ग आहे, अशा नेत्यांना हेरून आपल्या पक्षामध्ये सहभागी करून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे किंवा त्यांना मोठ्या प्रमाणात म्हणजेच अजित पवारांच्या पक्षात मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सुरू आहे. खास करून महाविकास आघाडीमधील congress पक्षातील नेते मंडळी असतील, एक uddhav thackeray यांच्या शिवसेनेतील नेते मंडळी असतील, त्याचबरोबर sharad pawar यांच्या पक्षातील प्रभावशाली नेते मंडळी मोठ्या प्रमाणात ajit pawar यांच्या राष्ट्रवादी congress पक्षामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. म्हणजेच विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं पक्षाला यश मिळालं त्यापेक्षाही अधिक यश कसं मिळेल, म्हणजेच त्यापेक्षा अधिक यश हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कसं मिळेल या दिशेने ajit pawar हे आपली पावलं टाकताना दिसत आहेत किंवा त्या पद्धतीनं रणनीती आखताना दिसत आहेत. ajit pawar यांच्याकडून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांचे दौरे सुरू आहेत आणि या दौऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पक्ष प्रवेश सुरू होताना दिसत आहे, म्हणजेच पक्ष प्रवेश होताना दिसत आहेत. तर तिसऱ्या बाजूला eknath shinde यांच्या शिवसेनेकडून uddhav thackeray यांच्या शिवसेनेतील प्रभावशाली नेत्यांना आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. खास करून शहरी भागातील म्हणजेच ज्या मोठमोठ्या महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, या शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेनेमधून पक्षप्रवेश होताना दिसतोय. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील congress पक्ष असो अथवा शरद पवारांचा राष्ट्रवादी congress पक्ष असो, या दोन पक्षामधून सुद्धा eknath shinde यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहेत, परंतु ते तुलनेने कमी आहेत. महायुतीचा विचार करायला गेलं तर सध्या ajit pawar यांच्या राष्ट्रवादी congress पक्षामध्ये सर्वात जास्त इनकमिंग आहे. ajit pawar हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थमंत्री आहेत. अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या आमदारांना आणि पक्षातील कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम ajit pawar चांगल्या पद्धतीने करतात. आणि स्थानिक पातळीवरती पक्ष कसा वाढवायचा, नेत्यांना, कार्यकर्त्यांना सक्रिय कसं करायचं हे ajit pawar यांना चांगलंच माहित आहे. दुसऱ्या बाजूला eknath shinde हे सहजरित्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला उपलब्ध होणारे नेते आहेत. जनतेची कोणतीही समस्या असो ती चांगल्या पद्धतीनं सोडवण्याचं काम eknath shinde करत असतात. सर्वसामान्य जनतेशी थेट जनसंपर्क ही eknath shinde यांची जमेची बाजू. यामुळं eknath shinde यांच्या पक्षामध्ये येणाऱ्या इतर पक्षातून येणाऱ्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं प्रमाण ही जास्त आहे, विशेष करून ते शहरी भागामध्ये. खरं तर महायुतीमध्ये सर्वात जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची उत्सुकता ही भारतीय जनता पक्षाला लागून राहिलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही स्वतंत्रपणे लढावी की mahayuti म्हणून लढावी याबाबत सध्या भारतीय जनता पक्षामध्ये जोरदार विचारमंथन सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील स्थानिक पदाधिकारी म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकारी असतील किंवा शहरी भागातील जे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांची प्रमुख मागणी आहे की येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही भारतीय जनता पक्षाने स्वतंत्रपणे लढावी. जर भारतीय जनता पक्ष येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक स्वतंत्रपणे लढला तर जास्तीत जास्त प्रमाणात कार्यकर्त्यांना उमेदवारी देऊन एक प्रकारे न्याय देता येईल. कारण तीन पक्षांच्या सत्तेत भारतीय जनता पक्ष आपल्या कार्यकर्त्यांना योग्य प्रमाणे न्याय देताना दिसत नाही. जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने स्वतंत्रपणे लढण्याचा विचार केला तर जास्तीत जास्त प्रमाणात भारतीय जनता पक्ष आपल्या उमेदवारांना निवडणुकीच्या मैदानात उतरवू शकतो आणि त्यांना निवडून आणण्याची क्षमता सुद्धा भारतीय जनता पक्षाजवळ आहे. भारतीय जनता पक्षामध्ये इतर पक्षातून नेते मंडळींचा प्रवेश होताना दिसतोय, परंतु तो मर्यादित स्वरूपाचा आहे. ज्या जिल्ह्यामध्ये खरंच भारतीय जनता पक्ष हा जिल्ह्यामध्ये त्याचबरोबर तालुका पातळीवरती कमजोर आहे, अशाच ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून किंवा जिल्हा परिषद गटाच्या लेवलला भारतीय जनता पक्ष जिथं कमजोर आहे तिथंच भारतीय जनता पक्षाकडून खरं तर पक्षप्रवेश करून घेतले जात आहेत. भारतीय जनता पक्षाकडून निष्ठावंतांना जास्तीत जास्त संधी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मिळण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच दिशेने भारतीय जनता पक्ष रणनीती आखताना दिसत आहे. भारतीय जनता पक्षाकडून कोणतीही निवडणूक सुरू म्हणजेच कोणतीही निवडणुकीच्या अगोदर खरं तर उमेदवारांबाबत सर्वे केले जातात आणि सर्वेच्या माध्यमातून कोणाला उमेदवारी दिली जावी याबाबत भारतीय जनता पक्ष एक राजकीय अंदाज घेत असतो. तशाच प्रकारचे सर्वे जिल्हानिहाय सध्या भारतीय जनता पक्षाकडून सुरू असल्याचं दिसत आहे आणि या सर्वेच्या माध्यमातूनच प्रभावशाली नेते मंडळींची नावे भारतीय जनता पक्ष बाजूला काढताना दिसत आहे. जी नेते मंडळी सध्या स्थानिक पातळीवरती कोणत्याच राजकीय पक्षामध्ये नाहीत आणि विशेष करून जी नेते मंडळी प्रभावशाली आहेत स्थानिक पातळीवरती त्यांना मानणारा मतदार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, ज्यांच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला फायदा मिळू शकतो, अशा प्रभावी नेते मंडळींना एक प्रकारे आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा आहे. किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अशा नेते मंडळींवरती लक्ष ठेवून भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या नेते मंडळींना मोठ्या प्रमाणात निवडणुकीसाठी लागणारी रसद पुरवून त्या उमेदवारांना अपक्ष म्हणून सुद्धा निवडणुकीच्या मैदानात उतरवू शकते, जेणेकरून विरोधकांचे यामुळे मतं ही खरं तर विभागली जातील आणि त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळेल.
भारतीय जनता पक्ष स्थानिक पातळीवरती वेगवेगळ्या कमिट्या नेमून असेल, कमिट्या नेमून किंवा भारतीय जनता पक्ष स्थानिक पातळीवरती वेगवेगळ्या सर्वेच्या माध्यमातून ताकदवर उमेदवारांची एक प्रकारे यादी तयार करताना दिसतोय. आणि या म्हणजेच भारतीय जनता पक्षाची जी कार्यपद्धती पाहिली तर भारतीय जनता पक्षाने आपल्या पक्ष संघटनेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला चांगल्या पद्धतीनं तयारीला लावलेलं आहे. आणि एकंदरीत वेगवेगळे सर्वे असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या राजकीय नेत्यांची, स्थानिक पातळीवरील नेत्यांची राजकीय ताकद असेल आणि एकंदरीत वेगवेगळे मेळावे असतील, त्याचबरोबर राज्यामध्ये सध्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली Mahayuti चं सरकार आहे आणि devendra fadnavis मुख्यमंत्री आहेत. भारतीय जनता पक्षाने प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रभारी मंत्र्याची नियुक्ती केलेली आहे. या मंत्र्याच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना ताकद देताना दिसतोय. यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्ष हा खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत इतर राजकीय पक्षांपेक्षा खरं तर आघाडीवरती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून ओळखली जाते, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये राजकीय नेते महत्त्वाची भूमिका निभावत असतात. राजकीय नेते मंडळींची निवडणूक म्हणून विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीकडे पाहिलं जातं. गेल्या 7-8 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळं खरं तर कार्यकर्ते या कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. निवडणुका लांबल्यामुळं कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये म्हणावाशी संधी Mahayuti कडून आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाकडून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली नाही. कारण मागच्या 2.5 वर्षामध्ये तीन पक्षाचं सरकार, या तीन पक्षाच्या सरकारमध्ये कार्यकर्त्यांना म्हणावासा न्याय भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील नेत्यांना देता आला नाही. त्यामुळं यावेळच्या सत्तांतरानंतर म्हणजेच विधानसभा निवडणुकीनंतर ज्या पद्धतीचं विधानसभेत यश भारतीय जनता पक्षाला मिळालं आणि एकंदरीत devendra fadnavis यांच्याकडे पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद आलं, त्यानंतर devendra fadnavis यांनी राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष कसा मजबूत होईल, 100% भारतीय जनता पक्ष म्हणजेच येणारी विधानसभा निवडणूक असेल त्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला स्वबळावरती बहुमत मिळवायचं आहे. परंतु त्या निवडणुकीपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची कामगिरी जबरदस्त होणं, प्रभावशाली होणं ही त्याची खरं तर पूर्वअट आहे. त्यामुळं प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष कसा वाढेल, त्याचं संघटन कशा पद्धतीनं मजबूत होईल आणि वेगवेगळ्या राजकीय पक्षातील स्थानिक पातळीवरील जे प्रभावी नेते मंडळी आहेत, यामध्ये प्रामुख्यानं सहकारी क्षेत्रामध्ये ज्यांचा चांगलाच असा प्रभाव आहे, त्याचबरोबर congress पक्ष असो, sharad पवारांचा राष्ट्रवादी congress पक्ष असो अथवा uddhav thackeray यांची shivsena असो, या तीन पक्षामध्ये जी नेते मंडळी आपल्या पक्षाला स्थानिक पातळीवरती उपयोगी येतील, उपयोगी पडतील अशा नेते मंडळींना आपल्याकडं ओढण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा आहे. किंवा या नेते मंडळींना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विरोधकांच्या विरोधात भारतीय जनता पक्ष चांगल्या पद्धतीनं वापरून घेऊ शकतो. म्हणजेच त्यांना ज्या उमेदवारांना स्थानिक पातळीवरती चांगल्या पद्धतीनं फॅन फॉलोइंग आहे असे जे मातब्बर उमेदवार आहेत त्या उमेदवारांना अपक्ष म्हणून चांगल्या पद्धतीनं रसद पुरवून भारतीय जनता पक्ष आपल्या विरोधकांच्या विरोधात त्यांना चांगल्या पद्धतीने त्यांचा वापर करून घेऊ शकतो. म्हणजेच विरोधकांच्या मतामध्ये कशा पद्धतीनं डिवायडेशन होईल या पातळीवरती सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून काम केलं जात आहे. म्हणजे एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही येणाऱ्या 4-5 महिन्यामध्ये होऊ शकते. ही निवडणूक नगरपालिका, महानगरपालिका, त्याचबरोबर त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर त्यानंतर ग्रामपंचायतीच्या निवडणूक अशा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये होऊ शकते. परंतु भारतीय जनता पक्षाने यावेळी शहरी भागातील म्हणजे नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांबरोबरच किंवा शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागामध्ये सुद्धा आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षानं चांगलं लक्ष घातलेलं आहे आणि त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मिळू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पहिल्या नंबरसाठी अजित पवारांची राष्ट्रवादी congress आणि भारतीय जनता पक्ष या दोन पक्षामध्ये संघर्ष पाहायला मिळू शकतो. कारण महाविकास आघाडीकडून तिन्ही पक्षाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू आहे, परंतु त्यामध्ये एवढा उत्साह पाहायला मिळत नाही. कारण महाविकास आघाडीतील प्रभावशाली नेते मंडळी भविष्यातील राजकीय गणितांचा विचार करून, भविष्यातील राजकीय कारकिर्दीचा विचार करून महायुतीमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. विशेष करून अजित पवारांच्या पक्षामध्ये आणि भारतीय जनता पक्षामध्ये जाताना ही महाविकास आघाडीमधील नेते मंडळी दिसत आहेत. eknath shinde यांच्या पक्षामध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेनेतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात किंवा प्रभावशाली नेते मंडळी येताना दिसत आहेत. म्हणजेच ग्रामीण भागामध्ये अजित पवार यांनी चांगलं लक्ष घातलेलं आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाने सुद्धा ग्रामीण भागाच्या राजकारणात चांगलं लक्ष घातलेलं आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये Mahayuti सध्या प्रभावशाली उमेदवारांच्या शोधात दिसते.